गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. मी इकडं मैत्रिणींनो वरण फोडणी घालायली. त्याच्यात मैत्रिणींनो जिरे, मोहरी, कढीपत्ता हे टाकलंय. वरण हटून घेतलं होतं आधीच मी, मीठ टाकलं ह्याच्यात. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी साधंच वरण केले आज. लसण, जिरे आणि मोहरी आणि ह्याची फोडणी टाकली, कोथिंबीर टाकून केलंय, कढीपत्ता. मैत्रिणींनो, मी आज करणारी भेंडी लईच थोडी, पण दुसरी एक भाजी करावं लागेल. चला मैत्रिणींनो, मी भेंडी कट करून घेते. मैत्रिणींनो, मी भेंडी घेतली कट करून बघा, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, वरणाचं इकडं ठेवते. कढई कुठे जाते की.
मैत्रिणींनो, आधी ना काम करायच्या आधी सगळा पसारा आवरायचा, म्हणजे काम सुधारते. पसारा झाला, आवरला ना, काम सुधरत नाही माणसाला. पसारा झाला की मला तर सुधरतच नाही काम. पसारा आवरल्याशिवाय पुढचं झालं. आता हे आपल्याला लागणारच आहे, तवा लागणार आहे, जे जे लागतंय ते ठेवायचं, बाकीचं द्यायचं, आवरून ठेवायचं. ही एवढी निघाली भेंडी मैत्रिणींनो, पाव किलो भेंडी ही एवढीशी पुरत नाही. काहीतरी करते, बेसन करणार आहे मैत्रिणी मी हिरव्या मिरचीचं, भारी होते मस्त. गरम जेवताना करायचं. तेल तापाय ठेवलंय मैत्रिणी इकडं. लसण घाल घालणार आहे मैत्रिणी मी आता खुडल्याला ह्याच्यात. भेंडी घालायची.
आधी मैत्रिणींनो भेंडी तेलामध्ये चांगली हलवून घ्यायची. भेंडी नाही तर ना चिकट चिकट होती, खात नाहीत लेकरं. माझी पद्धत बघा. झालं वरण आपल्या इकडं. आधी चांगली भाजून घ्यायची, त्यातला चिकटपणा असते का ते जाते थोडा. भेंडी लय छान आहे मैत्रिणी, एकदम मस्त आहे, कवळी कवळी. आता टाकायचं मैत्रिणींनो, थोडी भाजते आणखी. मीठ टाकायचं, हळद टाकायची, हलवून घ्यायची. मीठ आणि हळद टाकल्यावर पण नंतर थोड्या वेळ हलवून घ्यायची अशी चांगली, थोडी अशी पसरून ठेवायची, थोडी वाफ जाऊ द्यायची. इतकी भारी होती मैत्रिणी, तुम्ही अशा पद्धतीनं करा. एकदम साध्या पद्धतीनं दाखवायली मी तुम्हाला. दुसरी एक दोन प्रकारच्या येतात मैत्रिणी, मी त्या पण दाखवेल तुम्हाला मी. भाजली बघा आता आपली भेंडी मीठ टाकून मीठ टाकून डबल भाजून घेतली. मीठ आणि हळद टाकून आता चिल्ली तिखट टाकायचं आपल्याला, तिखट कमीच घालायचं. आणि तुमच्या घरात लहान लेकरं असले ना मैत्रिणी, ते नुसती मिठाची जरी केली तरी पण जमती. पुन्हा समजा तुम्हाला डब्याला द्यायची असेल लहान मुलांना सकाळी सकाळी तर करायची मैत्रिणी. काय करायचं, आदल्या दिवशी कट करून ठेवायची, म्हणजे गोंधळ होत नाही. कूट टाकलं मैत्रिणी, आता झाली आपली भेंडी तयार खायला. नंबर एक. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत छान लागते. कोथिंबीर टाकायची वरून. तर तयार आहे मैत्रिणी आपली भेंडी खायला नंबर.